नमस्कार मित्रांनो, आज साजरीश आणि मी शीळगाव इथे Kharavli देवीचं मंदिराचं दर्शन घ्यायला चाललोय आणि मी आपल्याबरोबर चिरनेरच्या व्हिडिओत पण एकत्रच होतो. तर आज दहा वाजलेले आहेत, अठ्ठावीस तारीख आहे. आता जस्ट पाच मिनिटात निघतोय. आमच्याबरोबर तुम्ही पण सहप्रवासी व्हा आणि छानसं मंदिराचं दर्शन घ्या. चला भेटूया.
चला आता प्रवासाला सुरुवात करतो आम्ही. गणपती बाप्पा मोरया. दीपक भाऊंनी जसं सांगितलंय, शिळगावातील Kharavli देवीचं दर्शन करायचंय. आम्ही निघालो तलाव रोडनी कोपरखैरणे गावच्या. आता पोहोचलोय घणसोली नोड सिग्नल जवळ. नेहमीप्रमाणे शिळफाटा रोड म्हणजे माफे ब्रिजवरूनच जायला लागेल. माफे ब्रिजची सुरुवात झालेली आहे. क्लायमेट बघा किती मस्त आहे. पूर्ण धुकंच धुकं आहे. सात आठ किलोमीटर लांब आहे कोपरखैरण्यापासून, जवळची लोकेशन आहे. चला आता शिळफाटा रोडला पोहोचलो. दहा मिनिटात पोहोचू आता. नवी मुंबई महानगरपालिका हद्द संपली. ऍक्च्युली आम्ही दुपारी निघणार होतो, कारण वाट बघत होतो की धुकं कधी कमी होईल, पण पॉसिबल नाही झालं, निघावं लागलं लवकर. हा बघा, हा राईड जातो गोल गणपती, कल्याण फाट्याला जाणार इथून तुम्ही. पुढून पण आहे शिलफाट्यावरून पण राईट मारल्यावर कल्याण फाटा. आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. उमरादेवीच्या व्हिडिओमध्ये जिथून गेलेलो तिथे जायचं आपल्याला त्या रोड. चला पोहोचलो आता आपण शिळफाटा नाक्यावर. तिथून लेफ्ट घ्यायचं आहे. राईट घेतला तर कल्याण फाटा पोहोचणार.
जसा लेफ्ट घेतला तसं दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही खरवली देवीला पोहोचणार. हे बघा, पोहोचलो आता आम्ही श्री खरवली आई मंदिर शिळगाव प्रवेशद्वार. ते काय मंदिर डोंगरावरती मंदिर दिसत आहे. बघा, पोहोचलो आता. इथून गाडी वर चढवायची वाटतं. मंदिर छान डोंगरात आहे. बघूया बाईक किती अजून पुढे जाते, तिथपर्यंत नेऊ. काम चालू आहे इथे. रोड पोहोचलो पोहोचलो बघा Kharavli devi प्रसन्न. सध्या इथे काम चालू आहे पायऱ्यांचं. सुरुवात करतो आता आम्ही वरती जायला. क्लायमेट बघा किती मस्त आहे इथे, पूर्ण झाडच झाड. मध्यभागी पोहोचलो आता, अजून पायऱ्या आहेत. पोहोचलो, समोरच झेंडा दिसतोय. एकदा तुम्ही या इथे, छान वातावरण आहे खूप. हे बघा पोहोचलो वरती. पहिलाच बोर्ड लागला आहे, स्वच्छता राखा. बरोबर आहे, धार्मिक स्थळांवर कचरा तर टाकूच नये, स्वच्छता ठेवावी. खरवली माते की जय. खरवली आई मंदिर. हे बघा पोहोचलो आता. छान मंदिर आहे डोंगराच्या वर. एंट्री इथून आहे.
बघा, पोचलो. Kharavli devi नवसाला पावणारी देवी आहे. लोक नवस बोलतात देवीला. नवस पूर्ण झालं की बघा, पाहू शकता तुम्ही, हे पाळणे घेऊन येतात लोक देवीला. छान प्लेस आहे, मस्त एकदम. बघा, मंदिराचा कळस. चला, आता आम्ही निघतो. छान लोकेशन आहे, एकदा तुम्ही दर्शन घ्या. दर्शन झालेलं आहे देवीचं.
छान लोकेशन आहे, जरूर भेट द्या.
आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. खरवली माते की जय.
जय.